राहुड घाट मृत्यूची वाट हे म्हणायला कारणही तसंच आहे. हा जो घाट आहे हा खरोखर मृत्यूची वाट बनलेली आहे, हा सापळा आहे. या ठिकाणी आतापर्यंत जर बघितलं गेलं तर गेल्या पंधरा वर्षापासून या ठिकाणी सारखे वारंवार अपघात या ठिकाणी घडतात. ज्या ज्या वेळेस अपघात घडतो त्या त्यावेळेस आम्ही या ठिकाणी पोहोचतो आहोत, पण त्या माध्यमातून आम्ही शासनाला जाग आणण्याचा, आवाज उठवण्याचा अनेक वेळा काम केलं, परंतु या ठिकाणी कोणी साधं लक्षही द्यायला तयार नाहीये. निवेदन स्वीकारलं जातं, आश्वासनं दिले जातात, परंतु या ठिकाणी कोणी त्या ठिकाणी फिरकून बघत नाही. आणि वारंवार होणाऱ्या अपघातांमध्ये माझे अनेक बांधव, आजपर्यंत गेलेले वाहन चालक, प्रवासी अनेक जण या ठिकाणी मृत्यूच्या सावटाखाली गेले. कित्येक घरांचे सोहळे झाले, मातंग त्या ठिकाणी झाला, अनेकांचे घर उघडे पडले आणि आज त्यांच्या घराचा उन्हाळा झाला. हा एक नव्हे, दुसरा नव्हे तर तिसरा, असे आणि शेकडो अपघात या ठिकाणी घडले आणि शेकडो अपघातांमध्ये प्रशासनाने फक्त बघेचीच भूमिका घेतली आणि ही बघण्याची भूमिका आता जीवावर बेतते आहे. आमचे मुलं बाळ चांदवड सारख्या शहरामध्ये शिकायला जातात आणि तिकडनं येईपर्यंत, घरी येईपर्यंत आमचा जीव जागेवरती नसतो. अनेक प्रवासी आहेत, शेतकरी आहेत, माझे मित्र आहेत, अनेक जण या ठिकाणून प्रवास करतात या घाटामधून, परंतु जोपर्यंत घाट त्यांचा पार होत नाही तोपर्यंत त्यांचा जीवात जीव राहत नाही, अशी परिस्थिती या घाटामध्ये निर्माण होते. परवाच्या दिवशी जर बघितलं तर अक्षरशः सकाळीपासून या ठिकाणी अपघाताला सुरुवात झाली. बारा वाजेपर्यंत याच घटने याच ठिकाणी पाच अपघात या ठिकाणी घडले. पाच अपघात घडल्यानंतर प्रशासनाचे डोळे उघडले नाही, शासन प्रशासनाच्या डोळ्यावरती झापड बसली की काय, अशीच वेळ या ठिकाणी आता दिसत आहे. आपण जर वेळोवेळी बघतो आहोत की वेळोवेळी निवेदन, मागच्या वेळेस निवेदन आम्ही दिलं गेलं, परंतु त्याची साधी दखलही यांनी घेतली नाही. आणि ज्या दिवशी आता मागे एक मोठी आपत्कालीन स्थिती या ठिकाणी निर्माण झाली होती, गॅस टँकर या ठिकाणी पलटी झाला, जो वाहन चालक होता तो जवळजवळ तीन तीस ते बत्तीस तास त्या वाहनामध्ये अडकून बसला. जर आपल्या प्रशासनाकडे, शासनाकडे जर आपत्कालीन स्थितीमध्ये अनेक गोष्टी त्या ठिकाणी आहेत, जर त्या वाहन चालकाऐवजी जर कोणी मोठा माणूस त्या ठिकाणी अडकलेला राहिला असता तर त्याला तिथेच पडू दिला असता का, हा मोठा माझा एक प्रश्न आहे. पूर्ण गॅस पूर्ण खाली केला गेला तोपर्यंत त्या वाहन चालकाला तिथून काढलं गेलं नाही. त्याचा आत्मा त्या ठिकाणी पाच ते सहा तास जिवंत असेल किंवा नसेलही, परंतु त्याच्या मनात जी आज शासनाविषयी जी हे कुठली तरी गोष्ट सल बोचत राहिली, हा मोठा प्रश्न आहे. आता आम्ही थांबणार नाहीत, आता आम्हाला निर्णय पाहिजे, आम्हाला ठाम आश्वासन, लेखी आश्वासन पाहिजे आणि एकंदरीत किती दिवसांनी ते काम चालू करणार आहेत याचं एक आम्हाला लेखी या ठिकाणी आश्वासन हवं आहे.
पर्याय इथला संपत नाही. प्रशासनाच्याच बस या ठिकाणून जातात, शासनाच्या बसेस या ठिकाणून जातात. ज्यावेळेस त्या बसेसमध्ये तीस तीस चाळीस चाळीस प्रवासी त्या बसेसमध्ये असतात आणि जो अपघात घडतो त्यावेळेस त्यांचा जो आक्रोश चालतो ना, त्यावेळेस आमचा इकडे काळीज पिळवटून निघतं, काळीज चिरून त्याच्यातल्या भावना प्रकट होतात. आम्ही पोहोचतो आम्हाला दोन दोन दिवस त्याच्या त्या घटना बघितल्यानंतर मनस्थिती खराब होती आणि ह्याच गोष्टीतून आम्ही कळकळीने प्रशासनाला निवेदन पोहोचवतो, परंतु आमचं कोणीही त्या ठिकाणी दखल घेत नाही. हाच मुद्दा इथं संपत नाही, पुढे आमच्या चिंचव्याजवळही तोच मुद्दा आहे. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही त्या ठिकाणी पथदीपांची मागणी करतो आहोत. त्या ठिकाणी आता मागे जर बघितलं तर आठ दिवसापूर्वी एक वाहन चालकाला त्या ठिकाणी रात्रीच्या दहा अकरा वाजेच्या प्रसंगामध्ये त्या अंधारामध्ये त्या वाहन चालकाला मारलं गेलं, त्या ठिकाणी चाकूने भोसकलं गेलं, त्याच्या हातातून पैसे हिसकावले गेले आणि त्या वाहन चालकाचा आक्रोश ज्यावेळेस चालत होता ना त्यावेळेस काळीज फाटून निघत होतं. परंतु त्यावेळेसही आम्ही वेळोवेळी सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेसही कोणी ऐकलं नाही. आता आम्हाला हे पाणी आता डोक्यावरून जात आहे. आम्हाला त्या ठिकाणी अर्जंटमध्ये आम्हाला हे पथदिवे हवेत, सर्व रस्ते हवे आहेत आणि तिथेही आतापर्यंत अनेक लोकांचे संसार उघड्यावर पडलेले आहेत. आजपर्यंत त्या घरांमध्ये आज साधं एक कुठलाही धुरही निघताना त्या ठिकाणी दिसत नाही, असेही घरं त्या ठिकाणी पोरके झालेले आहेत. हे किती दिवस आम्ही सहन करायचं, किती दिवस सर्व गोष्टी समजून घ्यायच्या, परंतु आता आम्हाला ह्या गोष्टी समजून घ्यायच्या नाहीत. तातडीने जर याच्यावरती शासनाने दखल घेतली नाही तर इथून पुढचं जे काही आमच्या आंदोलनं होतील हे आम्ही रस्त्यावर करू, रस्त्यावर उतरू, याची दखल आता मात्र प्रशासनाने घ्यावी, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.